शिक्षण उपसंचालक कार्यालयावर ढोलताशा आंदोलन. शिक्षण मंत्र्यांनी सभागृहात वाढीव वीस टक्के टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली होती, परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचा अनुदान आदेश काढावेत व संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा अशा विविध मागण्यांसाठी एक ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य कायम कृती समितीच्या वतीने अनुदानित शिक्षकांचे कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. काल कोल्हापुरात शिक्षकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित सर्व शाळा बंद करण्यात आल्या होत्या. तर आज शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर ढोलताशा आंदोलन करण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे म्हणाले,
गेल्या सात दिवसापासून शिक्षण उपसंचालक कार्यालय या ठिकाणी आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करून शासनाचं लक्ष वेधण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. शासनाकडे आमची एकच मागणी आहे की जी घोषणा केली त्या घोषणा केल्याप्रमाणे तुम्ही वाढीव टप्प्याचा आदेश काढा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनादेश रद्द करा. ह्या मागण्या किरकोळ असताना देखील शासन फक्त वेळ काढूपणाचं धोरण अवलंबत आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जी घोषणा केली त्या घोषणेच्या कोणत्याही प्रकारची फाईल पुटअप न होता शासनानं अध्यादेश काढला आणि आता येणाऱ्या सतरा अठरा तारखेला त्यांच्या खात्यावरती ते पैसे जमा होणार आहेत. ही हजारो कोटीची रक्कम आहे. मग या तुलनेमध्ये आम्हाला शिक्षकांना देण्यासाठी किरकोळ रक्कम शासनाकडे नाही का? आणि हा वेळ काढू काढण्याचं कारण काय? म्हणजे शिक्षकांना पगारापासून वंचित ठेवायचं धोरण शासनाचं आहे का? हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. जर शासनाने वेळीच आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही पालकमंत्र्यांच्या घरावरती जाऊन बसलो. हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू करतो.
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा संघटनेच्या वतीनं यावेळी देण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी कुरणे, सचिव केदारी मगदूम, राजू मोरे, भानुदास घाडे, सावंता माळी, सूर्यकांत चव्हाण यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.